नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी विषय आपण असे घडलो परिसर अभ्यास भाग 2, प्रकरण तिसरे पृथ्वीवरील सजीव. आपल्याला पृथ्वीवरील सजीव या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक करायचा आहे. प्रत्येक प्रश्न समजून पृथ्वीवरील सजीव हे प्रकरण अभ्यासायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. आ आहे, एकपेशीय सजीव कसे निर्माण झाले? उत्तर, एकपेशीय सजीव पाण्यामध्ये निर्माण झाले. अशा प्रकारे प्रश्न पहिला या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर, शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे 450 अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तरल वायू आणि धूळ यांची मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. दुसरा प्रश्न आहे आ, प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, प्राणी श्वासोच्छवास करतात. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात. ही प्राण्यांची वैशिष्ट्ये आहेत. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्याभोवती गोल करा. या ठिकाणी अस्ताव्यस्त आपल्याला ग्रहांची नावे लिहून दिली आहेत, ते व्यवस्थित शब्दांची जुळवाजुळव करून आपण त्याला गोल करूया. तर पहिले मंगळ, त्यानंतर नेपच्यून, शुक्र, युरेनस, बुध, प्लुटो. अशा प्रकारे एकूण 6 ग्रहांच्या नावांना आपण त्याभोवती गोल केलेला आहे आणि प्रश्न तिसरा या ठिकाणी पूर्ण केला आहे.
प्रश्न चौथ्यामध्ये आहे, पुढील घटनाक्रम कालानुक्रमाने लिहा. त्यामध्ये अ दिला आहे, पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आ आहे, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. ई आहे, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. ई आहे, तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. उत्तर एक क्रमांकाला लिहायचं आहे, तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. 2 क्रमांकाला सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. 3 क्रमांकाला पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आणि त्यानंतर शेवटी आहे, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. अशा प्रकारे दिलेला घटनाक्रम आपल्याला कालानुक्रमाने लिहिता येते. आणि त्याचबरोबर हा चौथा प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. आता आहे कृती. कृतीमध्ये दिलेला प्रश्न आहे, विविध आकारांच्या चेंडूच्या साह्याने सूर्यमालेची प्रतिकृती तयार करा. या ठिकाणी एक प्रतिकृती मी तुम्हाला तयार करून टाकते. तुमच्याजवळ जे विविध आकाराचे चेंडू असतील तुम्ही सुद्धा सूर्यमालेची तशी प्रतिकृती तयार करून पाहायची आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, जवळच्या प्राणी संग्रहालयास भेट द्या किंवा तुमच्या परिसरात आढळणाऱ्या प्राण्यांची यादी करा व त्यांची वैशिष्ट्ये लिहा. आता तुमच्या घराच्या बाजूला किंवा तुम्ही ज्या शहरात राहता त्या शहरात एखादं प्राणी संग्रहालय आढळत असेल तर तुमच्या पालकांसोबत, शिक्षकांसोबत त्याला भेट द्यायची आहे किंवा तुमच्या परिसरात आढळणाऱ्या प्राण्यांची यादी करून त्यांची माहिती लिहायची आहे, वैशिष्ट्ये लिहायची आहे. तर उत्तर, आमच्या परिसरात आढळणारे प्राणी किंवा आम्ही ज्या संग्रहालयाला भेट दिली त्या ठिकाणी आढळणाऱ्या प्राण्यांची यादी पुढीलप्रमाणे: मांजर, कुत्रा, वाघ, हत्ती, सिंह, गाय, साप, माकड, बेडूक किंवा काही पक्षीसुद्धा त्यामध्ये आपल्याला आढळून येतात. त्यांची वैशिष्ट्ये आपण पुढीलप्रमाणे लिहूयात. मांजर हा एक पाळीव प्राणी आहे जो मांसाहारी आहे. त्याला तीक्ष्ण नखे आणि दात असतात. मांजर उंदीर आणि इतर लहान प्राणी पकडण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याची शिकार करण्याची नैसर्गिक वृत्ती असते. दुसरा आहे कुत्रा. कुत्रा हा एक पाळीव प्राणी आहे जो माणसाचा चांगला मित्र मानला जातो. कुत्रा एकनिष्ठ आणि आज्ञाधारक असतो. त्याची श्रवणशक्ती चांगली असते आणि तो घराचे रक्षण करण्यासाठी ओळखला जातो. त्यानंतर वाघ. वाघ हा एक मांसाहारी प्राणी आहे जो जंगलात आढळतो. वाघ भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. तो दिसायला खूप सुंदर आणि शक्तिशाली असतो. वाघाला डरकाळी फोडण्याची सवय असते. त्यानंतर हत्ती. हत्ती हा एक शाकाहारी प्राणी आहे जो जंगलात आढळतो. हत्ती आकाराने खूप मोठा असतो. त्याला सोंड आणि मोठे दात असतात. हत्तीला पाण्यात खेळायला आवडते. सिंह. सिंह हा जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. तो मांसाहारी असतो आणि त्याची खूप मोठी आयाळ असते. सिंह खूप शक्तिशाली असतो आणि त्याची शिकार करण्याची पद्धत खूप खास असते. त्यानंतर आहे गाय. गाय हा एक शाकाहारी प्राणी आहे जो पाळीव प्राणी असतो. गाय दूध देते, जे मानवासाठी खूप महत्त्वाचे आहे. गाय शांत आणि प्रेमळ स्वभावाची असते. त्यानंतर आहे साप. साप हा सरपटणारा प्राणी आहे. काही साप विषारी असतात तर काही बिनविषारी. सापाला पाय नसतात, पण तो वेगाने सरपटतो. त्यानंतर आहे माकड. माकड हा प्राणी झाडावर राहतो. तो बुद्धिमान असतो आणि त्याला फळे खायला आवडतात. त्यानंतर आहे बेडूक. बेडूक हा उभयचर प्राणी आहे जो पाण्यात आणि जमिनीवर राहतो. बेडूक कीटक खातो. त्यानंतर आहे पक्षी. पक्षी विविध प्रकारचे असतात, जसे की कावळा, कबूतर, चिमणी. पक्ष्यांना पंख असतात, ज्यामुळे ते उडू शकतात. या व्यतिरिक्त विविध प्रकारचे मासे, कीटक आणि इतर प्राणी पृथ्वीवर आढळतात. अशा प्रकारे उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आपण पूर्ण केला आहे. यानंतर हे तुम्हाला माहीत आहे का? यामध्ये पृथ्वीखेरीज मंगळ ग्रहावर जीवसृष्टी अस्तित्वात असण्याची शक्यता काही शास्त्रज्ञांना वाटत आलेली आहे. असे असले तरी त्याविषयीचे निश्चित तथ्य अजून पुढे आलेले नाही. पृथ्वीप्रमाणेच मंगळाच्या पृष्ठभागावर ज्वालामुखी, पर्वत, दऱ्या, वाळवंट आणि बर्फाने आच्छादित असणारे ध्रुवीय प्रदेश आहेत. तेथील कर्ब द्विप्राणील वायूचे म्हणजेच कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जवळजवळ 95% आहे. मंगळावर प्राणी अतिसूक्ष्म प्रमाणात प्राणवायू आणि इतर काही वायू यांचे अस्तित्व आढळल्यामुळे तेथे सजीवांचे अस्तित्व असण्याची शक्यता पुढे आली. तेथील मातीमध्ये वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असणारे घटक उपस्थित असल्याचेही आढळले आहे. हे सर्व लक्षात घेऊन मंगळावरील सजीवांच्या अस्तित्वाबाबत शास्त्रीय संशोधन सुरू आहे. सजीवांचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी द्रवरूप पाण्याची आवश्यकता असते. मंगळाचा ध्रुवीय प्रदेश बर्फाने आच्छादलेला असला तरी तेथे द्रवरूपातील पाणी फारसे नाही. साहित्य आणि चित्रपट यांच्याद्वारे मंगळावरचा माणूस ही कल्पना खूप लोकप्रिय झाली, परंतु आतापर्यंतच्या शास्त्रीय संशोधनातून त्या कल्पनेला पुष्टी मिळालेली नाही. 5 नोव्हेंबर 2013 रोजी भारताने अवकाशात मंगळयान पाठवले आणि ही मोहीम 24 सप्टेंबर 2014 रोजी यशस्वी झाली. ही एक ऐतिहासिक घटना आहे.
अशा प्रकारे वर्ग ५वी विषय परिसर अभ्यास भाग 2 प्रकरण तिसरे पृथ्वीवरील सजीव या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आपण या ठिकाणी काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.